राजू ढाले यांचे राजलक्ष्मी वडेवाले व स्नॅक्स सेंटरचे उद्घाटन माननीय जितीनदादा कांबळे माजी पंचायत समिती सदस्य, माननीय योगेश वानखेडे सहसचिव हडपसर विधानसभा वंचित आघाडी, माननीय पितांबर धिवार सहसचिव पुणे शहर वंचित आघाडी तसेच गजेंद्र बाबा मोरे कार्याध्यक्ष पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. राजलक्ष्मी वडेवाले व स्नॅक्स सेंटरमध्ये आपल्याला गरम गरम वडे तसेच कांदा भजी, पॅटीस, बटाटा भजी, मिरची भजी, स्पेशल चहा, मिसळ आदी पदार्थांची रेलचेल असणार आहे. या उद्घाटन प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांना महामानवांचे पुस्तक देऊन त्यांचे सत्कार करण्यात आले. या राजलक्ष्मी वडेवाले व स्नॅक्स सेंटर या व्यवसायाच्या उद्घाटनाला माननीय जितीनदादा कांबळे, योगेश वानखेडे, पितांबर धिवार, गजेंद्र बाबा मोरे, विश्वास गदादे, ऋषिकेश गायकवाड, कपिल गायकवाड, अतुल गाडगे, सुनील अप्पा जगताप, राजेंद्र बदे, संदेश जाधव, रवींद्र कांबळे, सुभाष बनसोडे, अलोक भैया भालेराव, निलेश कांबळे, नितीन गणवीर, किशोर गायकवाड, सुधीर सोनवणे, भाऊसाहेब आव्हाड, निलेश साटेलकर, रमाकांत गायकवाड, सुखरमदादा गायकवाड, किरण ढाले, श्याम कांबळे, अवी गायकवाड, राहुल बनसोडे, सत्यम शेंडे, सूर्यकांत भोसले, सुमित चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या ठिकाणी राजलक्ष्मी वडेवाले या उद्घाटनी प्रसंगी जतीनदादा कांबळे व सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित झाले. वेळात वेळ काढून आल्याबद्दल सर्वांचे आभार मी मानतो.
या ठिकाणी मुंड- मुंढवा गावातील एक सामाजिक कार्यात सतत अग्रसही असणारे ढाले कुटुंबीय, आमचे सहकारी मित्र प्रकाश ढाले असतील, राजभाऊ ढाले असतील, या कुटुंबियांनी आज एक व्यवसाय क्षेत्रामध्ये सुरुवात करण्याचं ठरवलं आहे. आणि खरंच युवकांनी या ठिकाणी उद्योजका उद्योग क्षेत्रात आलं पाहिजे, ते एक त्यांनी ध्येय धरून आज या ठिकाणी त्यांनी नवीन उद्योग राजलक्ष्मी नावाने एक स्नॅक सेंटर या ठिकाणी उघडला आहे. तर मी या ठिकाणी खरंच त्यांना शुभेच्छा देईल की खूप चांगलं असं या ठिकाणी त्यांनी लोकांना सर्व्हिस द्यावी, कारण की या ठिकाणी हॉटेल लाईन मध्ये सर्व्हिसला फार मोठं महत्व आहे. सर्व्हिस आणि जे काही तिथलं स्वच्छता असेल त्याला फार मोठं योगदान असतं. ते जर आपण पाळलं तर नक्कीच या तुम्ही क्षेत्रामध्ये चांगला हा उद्योजक तुम्ही पार पाडू शकता आणि या एका आउटलेट पासून दुसरा आउटलेट होण्याला वेळ लागणार नाही.
तरी मी अधिकच न बोलता मी माझ्या कांबळे कुटुंबियाच्या वतीनं तसेच आमचे सहकारी मित्र ऋषिकेश अजितराव गायकवाड यांच्या वतीनं तसेच आमचे अतुलजी गाडगे यांच्या वतीनं आणि उपस्थित आपल्या सर्वांच्याच वतीने या ठिकाणी ढाले परिवाराला मी खूप खूप शुभेच्छा देतो की लवकरच यांच्या पुढच्या वर्षी एक दुसऱ्या आउटलेटचं या ठिकाणी उद्घाटन व्हावं अशी आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी शुभेच्छा अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांतर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एक पाऊल व्यवसायाकडे, एक पाऊल प्रगतीकडे. आज या ठिकाणी आमचे मोठे बंधू राजाभाऊ ढाले, प्रकाशभाऊ ढाले यांच्या राजलक्ष्मी wadewale या उद्घाटन प्रसंगी आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. त्यांना आमचे बंधू हिंदू शौर्य पुरस्कार सन्मानित आलोक भैयासाहेब भालेराव यांच्या वतीनं, तसेच आमच्या मोरे परिवाराच्या वतीनं, तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब पुणे शहराच्या वतीनं, तसेच इथे जमलेल्या समाजाच्या सर्वांच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या हातून असेच सत्कार्य घडो अशी भगवंताची प्रार्थना करतो. धन्यवाद.
सर्वांना अतिशय आनंदाचा क्षण आणि या आनंदाच्या क्षणात सर्व ढाले कुटुंबियाच्या सोबत आपण इथं उपस्थित आहोत. ढाले कुटुंबियाच्या वतीनं इथं राजलक्ष्मी wadewale या छोटासा का होईना पण एक व्यवसायाला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि तो व्यवसायासाठी आज त्या उद्घाटनासाठी सर्व पक्षीय नेते इथं उपस्थित आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि सगळेच राजकारणाच्या पलीकडेही समाजातील तळागाळातील लोक इथं उपस्थित आहेत. हे अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि मला असं वाटते की व्यवसायाकडे प्रत्येकाने वळणं गरजेचं आहे. जोपर्यंत व्यवसायात आपण वळणार नाही तोपर्यंत आता आपल्याला आर्थिक परिस्थिती सुधारवण्यासाठी दुसरा मार्ग नाही आणि जर आर्थिक परिस्थिती सुधारवायची असेल तर प्रत्येक तरुणाने आज व्यवसायाकडे वळलं पाहिजे. तरी अधिकच्या मी शुभेच्छा न देता मी वंचित बहुजन आघाडी पुणे शहर पुणे शहराचे आमचे महासचिव गदादे साहेब आहेत, सहसचिव पितांबरजी धिवार साहेब आहेत, उपाध्यक्ष राजाभाऊ ढाले आहेत, त्याचबरोबर आमच्या विहाराचे सन्माननीय उपाध्यक्ष जितीनदादा कांबळे आहेत, गायकवाड साहेब आहेत आणि सर्वच आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आणि गजेंद्र बाबा मोरे हे इथं उपस्थित आहेत आणि सगळ्यांचा <clears throat> Kunal भाऊ कांबळे आमचे प्रभाग अध्यक्ष आहेत आणि सगळ्यांच्या वतीनं मी इथं आपल्याला शुभेच्छा देतो ढाले कुटुंबाला आणि आपला व्यवसाय असाच वाढत जावो आणि आपल्या व्यवसायाचं असंच यश प्राप्त हो हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.
प्रथम अभिवादन करून उद्योग क्षेत्राकडे वाटचाल करणारे आमचे राजाभाऊ ढाले कुटुंब आणि त्यांचे बंधुराज, अतिशय प्रसन्न वाटतंय की या व्यवसायाच्या ठिकाणी सर्व समाजातले सर्व राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्ते इथं उपस्थित राहून ढाले कुटुंबावर किती प्रेम आहे ते या व्यवसायाच्या दृष्टिकोनातून दिसत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये व्यवसाय कसा करायचा हा अनुभव राजाभाऊ ढाले व त्यांचे बंधुराज ढाले कुटुंब यांना सगळ्यांना माहिती आहे. आणि यांच्या व्यवसायामध्ये भरभराटीचे यांचा व्यवसाय वाढू एवढी मी यांना शुभेच्छा देतो. आणि मी वंचित बहुजन आघाडी पुणे शहर सहसचिव व जनकल्याण युवा विचार मंच साप्ताहिक आपली चळवळ आणि माजी विधानसभा अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या ढाले कुटुंबांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे सहकारी मित्र बरेच शुभेच्छा देणारे उपस्थित आहे. एवढ्याच माझं मनोगत व्यक्त करून यांना पुढील व्यवसायाकरता परत एकदा शुभेच्छा देतो.
युगाची साथ आहे. सावध अशा येणाऱ्या तुफानाची हीच खरी सुरुवात आहे. अशा पद्धतीची चांगली सुरुवात एक उद्योजक उद्योजकाने कशी सुरुवात करावी आणि किती थोडक्यात त्याची सुरुवात होऊन त्याचं मोठं निर्माण होत असतं. आणि त्याच पद्धतीनं ढाले कुटुंब आणि ढाले कुटुंबाच्या पाठीमागं असलेला जो समाज आहे, सर्व जाती धर्माचा समाज त्यांच्या पाठीमागे आहे आणि त्या सर्व जाती धर्माच्या समाजाने त्यांच्या या या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. पहिल्यांदा या सर्वांचा मी या ठिकाणी आभार मानतो. तर ही जी सुरुवात आहे या सुरुवातीचं मोठं रूपांतर व्हावं हीच या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
आणि समृद्धी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आमचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आज या ठिकाणी राजलक्ष्मी wadewale या वडापावच्या उद्घाटनाच्या निमित्त या ठिकाणी आम्हाला सर्वांना रिस्पेक्टफुली ढाले कुटुंबियांनी या ठिकाणी बोलवलंय आणि त्याचबरोबर या उद्घाटनाच्या प्रसंगी त्यांनी छानशी अशी बौद्ध वृक्षाची पूजन करून त्याची सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर नुसतं वडापावचं दुकानच त्यांनी टाकलेलं नाही, तर त्याच्याबरोबर वैचारिक लोकांची वैचारिक भूक भागवण्यासाठी म्हणजे पोटाची भूक भागवण्यासाठी वडापाव आणि त्याच्याच बरोबर वैचारिक भूक भागवण्यासाठी या ठिकाणी त्यांनी महापुरुषांच्या विचारांच्या पुस्तकांचं आलेल्या या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व नेते कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षातले असतील, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रातले असतील, सर्व वेगवेगळ्या संघटनांचे असतील, सर्वांना त्यांनी या ठिकाणी एक पुस्तकांचं वाटप केलेलं आहे या निमित्ताने. तर या ठिकाणी त्यांना मी या समृद्धी आमच्या बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने भरपूर अशा शुभेच्छा देतो की भविष्यात त्यांनी फार वृद्धिंगत व्हावं. त्याबरोबर समाजाप्रती pay back pay back to the सोसायटीचा हा उद्देश जे ते बरोबर घेऊन चालले तो खरंच त्यांनी पूर्ण करावा आणि खऱ्या अर्थाने यशस्वी उद्योजक म्हणून एक नवीन तरुणांनी उद्योग आणि व्यवसायामध्ये भरारी घ्यावी अशा पुन्हा एकदा शुभेच्छा देतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.